राज्यातील विविध भागात मोसमी पाऊस सक्रिय झालाय. आतापर्यंत सुमारे अकरा पॉईंट सत्तर लाख हेक्टर शेतजमिनीवर पेरण्या झाल्या आहेत, अशी माहिती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. पाऊस चांगला झाला असल्याने खतांची मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या खतांची उपलब्धता करून ठेवा, गरज भासल्यास आणखी मागणी करण्यात यावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील पीक पाणी, खते आणि बियाणे पुरवठा यांच्याबाबत कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी सादरीकरण केले. अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली आणि धाराशिव जिल्ह्यात शंभर टक्क्याहून अधिक पाऊस झालाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, सातारा, कोल्हापूर, जालना आणि लातूर जिल्ह्यात पंच्याहत्तर ते शंभर टक्के पाऊस झाला आहे. ठाणे, रायगड, नाशिक, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात पन्नास ते पंच्याहत्तर टक्के पाऊस झालाय. पालघर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पंचवीस ते पन्नास टक्के पाऊस झालाय. नंदुरबार, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा जिल्ह्यात पंचवीस टक्केपेक्षा कमी पाऊस झालाय. मराठवाडा आणि विदर्भातील भागात येत्या दोन ते चार दिवसात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे, असे यावेळी रस्तोगी यांनी सांगितले.